नुसार सर्व संस्थांना, मुख्याध्यापकांना लागणारा जो वेतनेतर अनुदान आहे, ते अनुदान सहाव्या वेतन आयोगाच्या शिक्षकांच्या पगारावर दिलं जातं. तुटपुंजा पैशावर यावर आहेत. आता जो 15 मार्चचा शासन निर्णय काढला, त्या शासन निर्णय मुख्याध्यापकांच्यावर घाला घालणारा हा शासन निर्णय आहे. म्हणून अतिरिक्त होईल. हा काळा शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे किंबहुना याच्यामध्ये प्रचंड मोठी दुरुस्ती झाली पाहिजे. 20 विद्यार्थी तुमच्या नववीमध्ये आणि दहावीमध्ये 20 विद्यार्थी असतील तर टक्के अनुदान नसणाऱ्या, नंतर 100% अनुदान आलेल्या या सर्व बांधवांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. या मंडळ सचिव कर्मचारी यांनी आपल्या सर्वांचा फायदा घेतला, आंदोलनाचा फायदा घेतला आणि ते अशांना त्यांनी शासन निर्णय करून घेतला आणि आपल्याला वाऱ्यावर सोडलं. एवढंच नव्हे तर 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या लोकांना 50% पेन्शन देण्याचं मान्य केलेलं होतं समितीच्या पुढं, तरी सुद्धा त्यानंतर त्यांनी शासन निर्णय आज तागायत काढलेला नाही. त्यामुळे या सर्व जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर सर्वात महत्वाचा आज जो भेडसावणारा प्रश्न आहे तो पवित्र पोर्टल, पवित्र पोर्टलचा नुसता खेळखंडोबा करून
राज्य मुख्याध्यापक महामंडळाची 19 जुलैला सभा झाली आणि अखंड महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला सर्व संस्थाचालक संघटना, सर्व शिक्षक संघटना, सर्व शिक्षकेतर संघटना, मुख्याध्यापक महामंडळ आणि मुख्याध्यापक संघटना या सर्वांच्या वतीनं हा मोर्चा या ठिकाणी आयोजित करावा अशा पद्धतीनं निर्णय झाला. आणि आज हजारो नव्हे तर लाखोच्या संख्येनं आज राजवाड्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर आज हा मोर्चा झाला. या मोर्चामध्ये सर्व संस्थाचालक, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी नव्हे तर पालक, विद्यार्थी हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते आणि महिला भगिनी सर्वात जास्त उपस्थित होत्या. 19 मागण्या आम्ही शासनाला दिलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने मागणी संस्थाचालकांची असेल, वेतनेतर अनुदान असेल, मुख्याध्यापक शाळा तिथे मुख्याध्यापक असावा, त्याचबरोबर पटाची अट न टाकता शिक्षकांची भरती चालू करावी, पवित्र प्रणालीचा जो खेळखंडोबा चालू केलेला आहे तो तातडीने थांबवून पटकन ह्या आचारसंहितेच्या अगोदर सर्व शाळांच्या मध्ये शिक्षक भरती करावी आणि या सर्व इतर 19 मागण्यांचं जे परिपत्रक आहे ते आम्ही शासनास दिलेलं आहे. तातडीने याच्यावर कार्य करावी, अन्यथा 17 तारखेपासून आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं करणार आहे. धन्यवाद.